गणित गुरू या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
इयत्ता दहावी, विषय जलसुरक्षा, अंतर्गत मूल्यमापन, उपक्रम व प्रकल्प कार्यपुस्तिका यामधील जे उपक्रम व प्रकल्प आहेत यांच्या आकृत्या कशा असतील याविषयीची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. उपक्रम क्रमांक एक ची जी आकृती आहे ती या पद्धतीने असेल. उपक्रम क्रमांक दोन ची आकृती या पद्धतीची आहे. उपक्रम क्रमांक तीन पर्जन्यमापक ची आकृती आपल्याला त्या ठिकाणी काढायची आहे. उपक्रम क्रमांक चार यामध्ये ही जी आकृती आहे ती आकृती आपल्याला प्रकल्प आणि उपक्रम जी कार्यपुस्तिका आहे त्यामध्ये कंप्लीट करायची आहे. उपक्रम क्रमांक पाच वनराई बंधारे ही जी आकृती आहे ती आपल्याला त्या ठिकाणी का काढायची आहे. उपक्रम क्रमांक सहा या ठिकाणी जलसंधारणाची जी कामं आहेत त्याची आकृती आपल्याला काढायची आहे. उपक्रम क्रमांक सात नदीला आडवे चर खणणे या पद्धतीची आकृती आहे ते आपल्याला पूर्ण करायचे आहे. उपक्रम क्रमांक आठ या ठिकाणी तुषार सिंचन आणि ठिबक सिंचन या सिंचनाच्या ज्या पद्धती आहेत त्याची आकृती आपल्याला काढायची आहे. उपक्रम क्रमांक नऊ यामध्ये जलनीती व सिंचन कायदे याविषयीची माहिती असलेली आकृती काढायची आहे. उपक्रम क्रमांक दहा यामध्ये घरगुती उपक्रम क्रमांक दहामध्ये घरगुती पाणी शुद्धीकरणाची जी पद्धती आहे त्याची आकृती काढायची आहे. उपक्रम क्रमांक अकरा सांडपाण्याचा पुनर्वापर यासाठी शोषखड्डे व पारसबाग याची आकृती आपल्याला काढायची आहे. उपक्रम व प्रकल्प क्रमांक एक यामध्ये आपल्याला आपल्या शेजारील धरण या ठिकाणी कोयना धरण जे आहे त्याची आकृती काढायची आहे. उपक्रम प्रकल्प क्रमांक दोन या ठिकाणी जी आकृती आहे ती आकृती वनराई बंधारे आणि जे चर आहेत ते चर काढणे किंवा नाला बंडिंग याची जी आकृती आहे ती काढायची आहे.
त्यानंतर उपक्रम व प्रकल्प क्रमांक तीन यामध्ये आपल्या शेजारील जलसंधारण जे ऑफिस आहे, जलसंधारण यामार्फत केली जाणारी जी कामं आहेत त्याची जी आकृती आहे ती आकृती काढायची आहे. आणि उपक्रम क्रमांक उपक्रम प्रकल्प क्रमांक चार यामध्ये आपणाला शुद्धीकरण, पाणी शुद्धीकरणाची जी आकृती आहे ती आकृती काढायची आहे. अशा पद्धतीनं आपल्याला उपक्रम क्रमांक एक ते बारा व उपक्रम प्रकल्प क्रमांक एक ते चारच्या आकृत्या काढायच्या आहेत. धन्यवाद.